जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी.
आज मौजे साजणी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान समाधान योजना राबवण्यात आली. याप्रसंगी या विभागाचे अपर तहसीलदार श्री सुनील शेरखाणे हे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते, तर या गावचे सरपंच श्री शिवाजीराव पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमांमध्ये विविध प्रकारच्या शासकीय दाखल्यांचे मोठ्या प्रमाणावर वाटप करण्यात आलं, जसे उत्पन्नाचे दाखले, EWS certificate, जातीचे दाखले, विहीर मंजूर प्रमाणपत्र, त्याचबरोबर कृषी विभागामार्फत बी बियाणांचं वाटप, औषधांचं वाटप करण्यात आलं. तर ही समाधान योजना ही या रुई मंडलमधील माणगाव, मानगाववाडी, इंगळी, साजनी, तिळवणी, रुई पट्टणकडोली या गावांकरिता आयोजित करण्यात आली होती. दर 2 महिन्यांनी अशा प्रकारची योजना त्या त्या मंडळांमध्ये घेण्याकरिता शासनाने परिपत्रक काढलेलं असून त्यानुसार अशा योजना घेतल्या जातात. यामध्ये एका छताखाली विविध प्रकारचे दाखले तसेच प्रमाणपत्र, शासकीय कागदपत्र आणि शासनाचे विविध विभाग एकत्रित येऊन घेत असतात. त्यांच्यामार्फत देण्यात येणाऱ्या विविध सेवा व एकाच दिवशी एकाच ठिकाणाहून लोकांचा वेळ व पैशाचा अपव्यय होऊ नये म्हणून देण्यात येत असते. अशी योजना आज छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीचे औचित्य साधून मौजे साजणीच्या शेतकरी हॉलमध्ये मोठ्या जनसमुदायासमोर राबवण्यात आली. यामध्ये जवळपास 110 दाखल्यांचे आणि मका बियाणे व शाळू बियाणे यांचे देखील वाटप याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच सोलार प्रकल्प मंजुरी आदेश व विवाह नोंद प्रमाणपत्र, संजय गांधी आणि श्रावणबाळ लाभार्थ्यांची पासबुक व प्रमाणपत्र आदेश वाटप करण्यात आले. याप्रसंगी मान्य तहसीलदार श्री सुनील शेरखाणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं व त्यांनी आपल्या विभागामार्फत देण्यात येणाऱ्या विविध सुविधा जलद गतीने देण्याची ग्वाही याप्रसंगी दिली. या गावचे सरपंच शिवाजीराव पाटील यांनी संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी यांना लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटवर पैसे जमा व्हावेत व विविध प्रकारचे दाखले लवकरात लवकर मिळावे अशी विनंती केली. त्याचबरोबर प्रकाश यादव व आप्पासाहेब पाटील या ग्रामपंचायत सदस्यांनी दाखले व लाभार्थ्यांचे पैसे लवकरात लवकर जमा होऊन त्यांचे हेंडसाळ थांबवावी असं मनोगत व्यक्त केलं. मंडळ अधिकारी जानकी मिराशी यांनी या कार्यक्रमाचं महत्त्व विशद केलं. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने व छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन होऊन करण्यात आली. याप्रसंगी पट्टणकडोली, साजनी, तिळवणी, इंगळी, मानगाव या गावचे ग्राम महसूल अधिकारी प्रधान भाणसे, रवी राजगिरवाड, पूजा सावंत, सोमनाथ शिंदे व महसूल सेवक उपस्थित होते. तर पट्टणकडोली व साजणी गावचे पोलीस पाटील, कृषी सहाय्यक रामदास पाटील उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता खास करून या विभागातील सर्व महासेवा केंद्रांचे केंद्र चालक व CSC केंद्रांचे केंद्रचालक साहिल परास यांनी विशेष मदत केली. तर गावातील प्रकाश यादव, वैभव पाटील, दिनकर कांबळे, आप्पासाहेब पाटील यांनी विशेष मार्गदर्शन केलं. विविध ग्रामस्थ शेतकऱ्यांच्या समस्यांचे निरसन देखील या कार्यक्रमावेळी करण्यात आलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्रीमती जानकी मिराशी मंडलाधिकारी यांनी केलं. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन साजनी गावचे तलाठी गजानन माळी यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी संजय पाटील, मानगाव, तालुका हातकणंगले.
कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.